तर नमस्कार मैत्रिणीनो.
मैत्रिणीनो नमस्कार.
तर हे तुम्हाला माहितीच असेल पुनम.
गावठी पुनम.
एक नंबर गावठी पुनम, कडक एकदम.
नाही नाही, एक नंबर नाही, मी दोन नंबर कामच करत नाही.
आणि करायचं पण नाही.
नाही, आपल्या बुद्धीला पटतच नाही दोन नंबर काम.
लय डेंजर. तुम्हाला सांगते, तास 2 तास झालं बघा, आम्ही नुसतं हसतोय हसतोय, हसून हसून पोट दुखायला लागलं.
तू काय लागलं?
गोळी खाल्ली त्यासाठी आले आले मी.
नका, तसल्या गोळ्या बिळ्या खात जाऊ नका, ऍसिडिटी होती त्यानं.
ए, इकडं लय मोठं घर आहे या. इकडं लय मोठं आहे इकडं.
चला चला, घर दाखवलं नाही मला, खुर्चीत बसवलं या.
इकडं लय मोठं आहे, इकडे झोपायचं बिपायचं सगळं इकडं आहे ना.
चला चला, घर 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 बघा, घर बघा.
बाबा झोपायचं राहू द्या, खायला जाऊ.
अगं इकडे इकडं.
किचन बघू द्या, किचन किचन बघा.
अहो इकडे एक दरवाजा आहे.
आता काय त्या दरवाजातनं बाहेर जाऊ नका, तिकडं तिकडं काही नाही.
बाबा येते काय?
बरोबर येते.
अंधार पडला या.
अंदाज पडला हे दुखायला लागलं हसून हसून दुखायला लागले.
बेडरूम बघा, बेडरूम.
असं दाबा की पैसे आपलं दाबत नाही तर नवरा आपल्या आपण दाबून घ्यायचं.
मी
असं लोकांचं नवरा पाय दुखते तर बायका असं असं चपते, मग बायका कुशाल झोपते त्या.
काय
इकडचं बेडरूम बघूया.
हा, चला चला, बघा बघा.
अगं बाय बाय बाय.
आणि बेडरूमात केवढा मोठा फोटो आहे.
अगं तुझ्या आवाजात ते टीव्हीतला आवाज कमी झाला, शांत बस जरा.
ते बंदच पडलं. ते कशाचा दरवाजा आहे?
बाथरूम आहे.
नका बाया मला तिकडं.
इथं लाईट बीट आहे बघ सगळं.
हाय.
हा, लाईट बीट सगळं आहे.
ते विषय काय विषय एवढं मोठं बसवलंय व.
हे हे दादा आहेत बघा,
हायर येशी, हायर हायर हायर.
पूनम ताईचे मिस्टर.
हा, नवरा म्हणायचो, मिस्टर म्हणलं कळत नाही सगळं.
नवरा माझा दादला.
नवरा नवरा.
मिस्टर इंडिया व्हायला, मिस्टर इंडिया व्हायला.
बरं, पूनम ताईचा नवरा.
मालक म्हणा मालक.
हा, मालक म्हणजे काय तुला?
नाही, मालक नाही, मी मालकी नाही.
अगं बाई, माहिती आहे ना आम्हाला.
ती नवरा आहे माझा.
तुम्ही मालकीन झाल्यावरती मालकच झालं की.
नाही नाही, माझा मालक नाही ती.
आता कसली पंचायत?
काय कपलिंग झालंय सगळं. तर चला,
कोण कोणा नवरा आणि कोण कोणाचा बायको, कोण कोणा नवरा आणि कोण
माझं मालक बायको म्हणजे.
मी बघत होते बरं का तुमचे व्हिडिओ,
कोणाचा बायको, काय कळत नाही.
हा
म्हणजे सबस्क्राईब वगैरे केलेला आहे. खूप छान व्हिडिओ असतात तुमचे.
सबस्क्राईब आहे. हा हा
हा हा
हा, तेच तेच काहीतरी असतंय ना.
हा, असतंय असतंय.
हा.
हा, तेच केलंय.
तेच नका, तेच करा.
ग ग ग ग ग घंटी दाबले का?
घंटी दाबा.
हा?
दाबले, एकदा नाही दोनदा दाबले.
मग असू द्या,
नका नका, एकदा दाबलेली माघारी काढा, एकदाच दाबा.
बरं जाऊ द्या, रिटर्न जातंय ती.
हा.
चार्ज लागतो त्याला.
बरं, एकदाच दाबले.
नाही
भारी वाटलं बरं का.
काय करते त्या त्या मामीला मागं मागं वाटते. येऊ दे की इथं मामीला जरा सारखी वाढून घेते तिकडं.
आई शप्पथ.
बसू दे की माझ्यापाशी.
मग आम्ही तुझ्या आवाजात रातभर जेवाय नाही पुन्हा.
चालली. पोट भरलं भरलं पोट त्यांचं.
ते सपनात येतील.
होय,
नाही आली तरी काय मारत नाही. बसा तुम्हाला.
गणेश दादा लाटाणत बसल मामी इथं.
हा, मग काय.
आता ही पोटातली गोळा बिळा होत नाही ते ना?
काय मला पोटात काहीच नाही, मला आतडं बी नाही, पोट बी नाही.
ते सपनात पण म्हणतील गावठी पण माझी लाटाणा लागली पुन्हा.
नाही नाही.
मी फक्त नवऱ्याच्या स्वप्नात जाते आणि असं बघते, ते नवरा गाढ झोपतो, कुणाला बघतच नाही स्वप्नात पुन्हा.
हा,
बघितलं वनवास किती आहे. चुकून सुद्धा लग्न करू नका, फसवणूक लई.
लेडीज. हा, बघा हे सॅम्पल आहे.
ए माझ्या भावाचं लगीन होऊ द्या, शांत बसा. ते ऐकतंय, बाहेर गेलाय बघा, बाहेर गेलाय.
मग सांगा तुमचं काय चाललं सांगा की.
परत ती कॅन्सल करायचं.
बघा इथलं बघतो बघा.
ऐकते का?
का बसा की.
चला उठ पण.
बरं चला आपलं पाहुणचार करूया.
चला चला चला.
पाहुणचार अजून कसला कुकू कावाचा तुमचं त्या फॅक्टरीत आणायचंय काय?
ऐ ग, या इकडं या. कुठं आणलंय?
अरे लय भारी आहे तिकडं.
बाहेर निघताय, जाऊ नका बाहेर.
मोकळंच आहे सगळं. दगड सुद्धा म्हणलाय मोठा आंघोळ करायला इथं.
आमच्याकडे आंघोळ करा.
का हो? लय डेंजर बहीण आहे तुमची.
काय करायचं आता?
काय खरं नाही बाबा.
मी बघितलंय की तुमची झाडं, ते तुम्हाला नाव पण येत नाही तसली झाडं लावून ठेवली तुम्ही.
तुम्ही या आता एखाद दिवशी.
जाय.
नाव आधी पाठ करा त्या झाडाची.
सगळ्या पोरी गोळा केल्या, जाई जुई प्राजक्ता.
पोरींचं लय याडा येत आईला.
मला नाही, माझ्या नवऱ्याला.
हा.
हाय वे.
इकडं इकडं.
होय, खरंच काय पोरींचं याडा आहे?
अहो फुलांचं व.
अहो पोरी दिसल्या का नाही, फोटो काढायचा, सेल्फी काढायचा, असं काम करतो तो.
ऐका बघा, त्यांचीच बहीण सांगते या.
बघा आता तुम्हीच बघा कसले दिवस आले तर.
म्हणून त्यासाठी पहिल्यापासून दबदबा ठेवायचा असतो.
बहीण आहे तारीफ करत. बरं जाऊ दे, आपलं हे नाही लागलं.
कुकू हा कुकू.
हा कुकू राहिलं.
कुयरी जायचं. चला शिवानी चला.
या.
चला चला.
चला चला, माझा भाऊ बाई आदम काढ कोणाला 10 वाजले आम्हाला.
10 वाजले. असं असं जायचं असतं.
आलो म्हणा, आलो म्हणा. हा इकडून असं.
ह्याच्यात बसायचं.
तुम्ही बसा ह्याच्यावर.
अगं बाया जरा दमान.
कुठे कसं बसलं तर चालतंय.
कुठनं पण या, कुठनं पण या, पण बसा.
हा, बसलं.
अरे
हा बाकी पदूर घेऊ द्यावं.
पदूर बिदूर घ्या म्हणावं.
तुम्ही बी घ्या.
घेतलं की नाही?
ओढणी घेतली, ओढणी पदर नाही.
तसं काय असं ना, पर डोकं मोकळं ठेवून
आम्हाला पदूरच नाही.
आणा पळवून कुणा असेल.
तुमच्यातला द्या थोडा राहिलेला.
मलाच पैसा आहे.
मग काढा चला सडक.
हा काढून काढून हे कर.
काय शिवानी? अहो हिला लावा की रुसल ही.
लावू काय?
शिवानी.
माझ्या पायानं काय पडायला?
अहो
तसलं काय नका आम्हाला पंचाला. हळद कुकू लावलं इथं झालं सगळं.
आय आय बसा की.
नको नको बायानं तसलं. मला काय तसलं उपकार देऊ नका तुम्ही.
ए ए तसलं तसलं.
कुठे असतंय? काय बाय अवघड.
ए नको वय ताई, मला तसलं वय.
अय नाही नाही तसलं नाही.
तुमच्या पाया पडू काय? कुठे इथं पाय तुमचं?
ए तसलं काय सांगाय नाही, बसा.
तुम्ही आल्यावर परत भारी द्या.
हा? भारी काय भारी द्यायचंय?
हा
मला काय नको, तुम्ही या आधी.
लुकडा वे. असं म्हणला वे.
हा मग आता झालं ना, फिट अँड फिट झालं.
यायचं पण यायचं का?
काय असं
त्यांना आधीच बोली करा, आपल्याकडे येत असली तर द्यायची.
हा हा हळदी कुंकू लावलं त्याला.
असं द्या. लावलं.
हा दे.
असं द्यायचं वे.
भया गपकन पाय वडशील की.
त्यांनी असं केलं बघ.
काय तुम्ही शहाणं दिसताय, बारक्या माणसाच्या पाया पडते तुम्ही. तुम्ही किती वयाचं आणि मी किती आलोय आलोय इथं बाहेर निघलं तुम्ही.
मग बोला बाहुला बाहुलीचा खेळ लय भारी झाला.
आहे ना, मस्त ना.
हाय भारी झाला, भारी झाला.
तर आता दादा चाललेत बर का.
परत तुमच्या घरी कधी नेताय आम्हाला?
कधी म्हणेल तेव्हा. आता उद्या जाणार आहे, कधी पण या.
मग राहता मुळात म्हणजे कुठं तरी?
मी अकलूजला राहते.
अरे मग जवळ आहे की आपण शेजारी की बांधायला बांधाय की आपला माहीतच नव्हतं तर.
होय ना, म्हणून तर पोखरून पोखरून आमचा बांधकामी केला तुम्ही.
तुम्ही वर लहान अवतार राहणार.
जवळ यायचा प्रयत्न करत होतो आम्ही जवळ, पण तुम्ही पड्यालाच करताय बांधाच्या बी.
हा
कॅमेऱ्याच्या मागे बोलायचंच नसतंय, पुढे येऊन
दगड
आणि तुम्ही पुढे यायचं असतंय.
बोलायचं.
मला अशी जागा मिळत नसती म्हणून मी तिकडे बोलत असते.
दगड उचलते बघ.
हाय का बघा हे.
कानखिळे बसले माझ्या हो पलीकडे.
कानात गोळ्या घाला.
गोळ घाला.
तेवढं बोलून आपलंच तोंड आहे का दुखायला त्याला?
तर ह्या पुन्हा
आपण चालवायला तेवढं चालतंय ते.
बारकी पुरगी सुद्धा मला लागली, तोंड दुखत नाही का?
मम्मी कशी आहे?
बारकी आहे उभं.
मम्मी कशी आहे?
आता एवढी माझ्या एवढी उचीला झाली की पुरगी हो का?
अरे, तुझ्यापेक्षा हुशार आहे.
बघा आणि बारकी म्हणताय या. मीच बारकी म्हणलं तर चालेल.
हा, बरोबर.
बारक्या पोरांनी बडबड केलं चांगलं असतंय
आहे का नाही?
पण मला खरं सांगा ना तुम्ही, खरं खरं सांगा, हिच्या आवाजाच तुम्हाला त्रास झाला का नाही सांगा.
आणि त्यांना बडबड केल्याशिवाय करमत नाही.
नाही नाही, अजिबात
त्यांना नाही त्रास होत. तुम्हाला तुम्ही किकलाय.
तुम्ही सुद्धा बोलायला लागला तिच्या बाजूला हे.
आहे. आता किती जरी झाला तरी बहीण आहे ती माझी, त्यामुळे बहिणीच्या बाजूने बोलावं लागतंय. भाऊजी असं म्हणावं लागेल तुम्हाला.
हा.
आता अवघड झालं सगळं.
हा, इकडं इकडं.
माझ्या बाजूने एक बी नाही त्याच्या आईला, सगळी मेंढर ताणून नेली एकाच बाजूने.
तर पूनम ताईचे व्हिडिओ पण खूप छान असतात बरं का, शेतातले वगैरे.
ए शिवानी, तुला आता
म्हशी आहेत ना तुमच्यात?
हाय ते पण आम्ही देत नाही, आम्हाला दूध लागतंय.
काय म्हणून माहिती आहे का?
बाई, आम्हाला नाही पाहिजे तुमच्या म्हशा, आम्हाला फक्त ते धार काढायला जमते का
शिवानी कसं आहे, बरे आहे का? मोठ्यानं ओरडून काय म्हणत माहिती आहे का? मग बहिरी झाली मी जरा हळू मोठ्यानं म्हणायचं.
कुणाला?
आम्हाला?
नाही नाही, आमची म्हैस कुणाला बसूच देत नाही धार काढाय.
हा, पाणी पाणी प्या, पाणी.
नाही नाही, माझं तोंड दुखत. बिचारी ना बोलून बोलून दमली म्हणून पाणी आणून दिलं. दुसऱ्यांदा दिलं पाणी आणून. एकदा गरम चहा पाजला. तर पिऊ द्या पाणी आता.
हा, प्या प्या, पाणी प्या, बिंदास पाणी.
तोंड लावून पिऊ का?
नाही, कसं पण प्या, काही प्रॉब्लेम नाही.
एक तांब्यात द्यायचं वरण प्या येतं.
तब्येत पण तुमची एकदम ठणठणीत आहे बरं.
तर चला, हे चाललंय ते आता बरं का, कटाळून कटाळून आता भारी वाटलं एकदम मस्त, छान छान.
असंच पाहिजे तब्येत. नाही नाही, लय जाडी जाऊ चांगलं
सकाळपासून तर आमचे व्हिडिओ चालूच होते, पण ही बिचारी आली ना.
अचानक आली टपाकली म्हणा की.
हा
बघ, तुला बिचारी म्हणली, बिचारी बिचारी.
मग मी बिचारीच आहे व, मी किती साधी आहे या.
हा, बघा बरं लेकरू कसलं भारी बोलतंय. तर चला जाऊया आपण आता ह्यांच्या संग, मला पण घेऊन चला.
चला चला
हा चला चला चला
बाय.
मोबाईल.
चला. आता हे चालले.
आज सकाळी 2ला.
किती तारखेला लग्न आहे? आता उद्याच्या? अच्छा, नाही अहो, मग मला नाही जमणार यायला, मी चालले आता तिकडं अकलूजला.
काय राव, आम्ही आलोय तुमच्या दारात आणि तुम्ही सारखं मोबाईल आडवच धरून फिरताय.
आणि तुम्ही उभा धरून फिरताय.
आणि ही तर काय काकडा लेकरू सोडणार.
माझा भाव आहे इथं, रुसला भाव माझा.
चला चालले ते आता. चला या नंतर अकलूजला. काय
होय होय.
कुठे आता तुमचं तोंड लय काळं दिसायला लागलं. आता आता गोर दिसलं की आता इकडून आला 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 इकडून गोर, जसं फिरत तसं गोर पान दिसायला लागलं की आता काय खरं नाही.
बया, आता दिसतंय का?
गडबडीत नाही जाय बाबा. आम्ही आता उभे उभे आलोय तुम्ही
काय काय तुम्ही पण या.
हो हो नक्की.
बरं का, त्यांचा नंबर घे की.
बर बर.
नंबर द्या, घेताय काय?
पाठवते योगिता, योगिता पाठवते.
हा, योगिताच्या व्हॉट्सअप मधून पाठवते, सेंड करते.
चालतंय.
चला जावा, सावकाश फोन करा गेल्यावर.
ए, जातोय आम्ही, येतो आता.
हा या या, सावकाश जावा. असल नसल कसं?
टाटा टाटा कर त्यांना.
केला की.
केला का?
दादा येऊ का?
ओके.
होय होय.
जावा जावा, सावकाश जावा.
जाऊ द्या, दमा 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 दमा.
बर बर बर, आता सपनात येईल बघा गावठी.
<laughs> येणार 100%.
Bye bye.
Bye.
त्याचा पदर सांगा.
<laughs>